कसं व्हायचं असं म्हणल्यावर का जाऊन म्हटलं मग मी.
मग जाय ना भाई ना, आता तू काय नाही
अरे ते आलंच नाही, मग जाऊ मी एकटाच. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या आपल्या चॅनलमध्ये. तर छान दिसतो मी? हां, तर बाहेर जायचा प्लॅन आहे.
दिसतो ना.
काल मित्रांनी कॉल केला होता, बाहेर जाऊ फिरायला कुठेतरी. काय सगळं रेडी आवरून रेडी झालो. कॉल लावला पण कॉल घेत नाही. असं SCAM तुम्ही बरोबर व्हायला नको. आणि सगळं आवरून आवरून रेडी बसलो मी. बायको पण ताण मारली, जा लवकर जा लवकर, परत यायला उशीर होती कोणा त्यांनी आहे बरोबर.
करतो तसं ताण मारासारखं.
वेदा उठली तेवढ्यात.
मेन काम करत नाही.
मेन कामं करत नाही. काय आता काय मेन काम करत नाही मम्मी? हा,
ते एवढं घे म्हणलं तर घेतलं नाही.
रात्री व्हिडिओ घ्यायला मोबाईल एकच होता मम्मी.
चार्जर लागत त्याला.
आईचं म्हणणं आहे, रात्री शिवचा बड्डे होता तर व्हिडिओ नाही घेतला, आज झालं ते. माझं म्हणणं होतं मग
नुसते ओवाळूनच फोटो घेतले तर एवढं सगळ्याचं पब्लिक काढायचं ना, लेकरं बाळं मुलं लेडीज.
हो, तर यात फोटो काढले मम्मी ह्या फोनमध्ये आपल्या. आता व्हिडिओ काय घ्यायचा होता आणि त्या फोनमध्ये चांगला क्लिअर फोटो येत नाही. व्हिडिओ काढला असता फोटोच नसते राहिले आपल्याकडं मग क्लिअर.
मग त्या फोनमध्ये एवढं काढायचा ना, नाही तर मग फोन फोटो काढायचा त्या फोनमध्ये, याच्यात एवढं घ्यायचा मोठ्या फोनमध्ये.
मी तेच म्हणतो ना, फोटो चांगला क्लिअर नसते आले त्याच्यामध्ये,
कशात
त्या फोनमध्ये.
येत नाही. पहिला कोणता होता मग फोटो?
पहिला दिवस होता ना मग.
मग
आज एखादा फोन घेऊन दे ना मला मग.
घे ना.
ते पप्पाला सांगायला, पप्पाला म्हणा एक मला एक फोन घेऊन दे म्हणा. हां, दोन दोन फोन, एक फोटो काढला एक व्हिडिओ काढला.
हा हा, रोज लग्न करायचं कॅमेरा घेऊन फिरायचं तुला.
कॅमेरा घेऊन द्या मग. एक फोन एका फोन याने व्हिडिओ काढायचा आणि त्याने फोटो काढायचे कॅमेऱ्यानं.
फोटोवाला फोटोवाला करायला.
हां, सांगून दे पप्पाला मग.
हा,
दीदी घेऊन असले तुझ्याकडे पैसे, दीदी मला घेऊन
माझ्याकडं आहे ना
then मग.
10-20 हजार रुपये.
बस झालं तेवढे तेवढे भरून टाकू, बाकीचं लोन करून टाकायचं काय.
हा, मम्मी कामाला जाते.
कधी येणार दाजी? काल दादाजीने बड्डेला काय आणि दाजीने काल द्यायचं गाडीवर, तसं थांबायचं ना मग. बड्डे करून द्यायचं गाडीवर मग. हां,
2 रोजांनी इथं गाडी फसलेली आणि इकडून तिकडून.
निघली तर ती तिकडे न्यायची आणि मग कसं थांबून.
त्याला माहित होतं बड्डे म्हणून.
अरे गाडी फसलेली नसते ना तर जाऊ खूप आला असता. इथं टाइम लागला ना गाडी काढायला 2 दिवस.
त्यांना माहित नव्हतं का बड्डे बाबा? हा मग आता जाऊ दे.
बड्डे पण त्याला वाटलं गाडी लवकर.
ते किती झालं गाडी गेले नाही ते?
2-3 झाली गाडीवर ते आलीच.
2-3 दिवस नाही, 2-3 महिने झाले, 4-5 महिने झाले समजा. आता कधी पण गाडी चालले ते थांबत बड्डे झाला जायचं मग गाडीवर.
दोन चक् एक का दोन चक्कर झाली, एक चक्कर झाली ना.
यायच का? हा, दुसरी चक्कर आता ही.
ते दुसऱ्या माणसाकडे लागलं ना ड्युटीला.
मग थांबायचं थोडं. हां, चांगला बड्डे केला असता का आणखी आपण ते असते घरी तर व्हिडिओ केला असता मग. हां, मग कधी येणार आहे आता दाजी?
कोण
दाजी
येते ना, गाडीच खाली नाही झाली अजून. गाडी झाली खाली असते की संध्याकाळ.
कुठे गेले?
छकुलीच्या गावाच्या पुढं गाव आहे कोणतं.
बीड बीड का बुलढाणा?
काय
कमी कर. चला तर आवरून रेडी आहे मी.
सांगितलं
आता 12 वाजलेत, कधी येतं काय माहिती होते. आमची वेदा पण उठली. वेदा काय झालं बाळा? उठली तू? वेदा उठली तू? उठली? चल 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 चल. तुला झोपायचं नाही का? नाही झोपायचं तुला? तुला झोपायचं नाही का? कशी स्माईल करते बघा, कशी स्माईल करते, कशी स्माईल करते बघा बघा बघा. चल जिजू. पूजा कुठे?
कपडे धुवायला.
शिव आता तिकडेच आहे का? दोघं नाही तिकडे आज.
आले ना सकाळी.
मग
आता झोपते ना ते, जेवण खाणं करते झोपते.
झोपा घालायचं ना एखाद्याला. इकडं आणायचं शिवला, इकडं आणायचं, इकडं शिव परेशान करतो. कसं व्हायचं असं म्हणल्यावर का जाऊन म्हटलं मग मी
मग जाय ना होय ना आता तू काय राहिलंय.
आता ते आलंच नाही, मग जाऊ मी एकटाच.
मित्राला कॉन्टॅक्ट करायचा, फोन करायचा, ये म्हणा लवकर, तुझ्यासाठी कवर थांबू.
फोन गेले नाही ना मग. फोन गेले नाही.
फोन घेईन नाही?
हो ना, फोन उचला नाही ना.
उचला नाही म्हणा मग, तू म्हणतो घेणार नाही.
उचला अरे उचला नाही ना, मग त्याच गेले नाही, उचला नाही फोन.
ते बिझी असन.
काय बिजी असं एक घंटा लागतो, पण लागतो फक्त गावाकडून यायला.
लेकराबाळाची पार्टी असन, बसला असन लेकराबाळाला घेऊन.
काय लेकर बाळाचे हो, आता लग्न झालं त्याचं.
हो का?
त्याच्या भावाने सोडायचं बघ संभाजीनगरला. तर आम्ही चालू संभाजीनगरला, ते पण चल म्हणे, येऊ फिरून संभाजीनगर.
तू नेऊन सोडणार आहे का?
हा, तिघं जण आहे, दोघं जण.
त्यांना नेऊन सोडायचं, तिकडून आता दोघं जण येणार.
काहीतरी काम आहे म्हणजे ते भावाचं.
मग इथून लवकर नाही का फिरणं, मग वापस येणं, किती उशीर होईल? 12 वाजले.
तो उशीर होईनच ना, तरी फिरायला भरपूर आहे.
झोप नाही काय नाही अजून.
मला तरी झोपलो कंपनीत.
झोपला?
आता 12 वाजले बघा, 12 वाजता देवपूजा चालू आहे आमची. आता जे आमचे देव उठलेत.
झोपले रे आपलं.
हो, घड्याळ पण दाखवा तुम्ही, हे बघा राईट 12. आता शिकतो उशीर पाणी घालायचं.
आज उशीर झाला म्हणा आज.
काय उशीर झाला यायला आज, दररोज उशीर होता यायला.
आवरलेलं असलं तर तेच बोल, नाही आवरलं तेच बोल.
हा, आज द्वादशी म्हणून उशीर झाला आज. राहू दे टीव्ही बंद मम्मी. ए मम्मी,
झालं तू आता
नाही झालं माझं.
भाग्यलक्ष्मी लागली.
भाग्यलक्ष्मी नाही झाली. हे आपलं भाग्यलक्ष्मी, भाग्य आपलं भाग्य पाय भाग्यलक्ष्मी, लक्ष्मी भाग्य चागेलं त्या.
काय
लईच लईच आवड आहे मालिकाच्या आईला भाग्यलक्ष्मी. अजून कोणती?
भाग्यलक्ष्मी, पार्वती,
पार्वती. अजून
दोनच बघते मी.
दोनच आहे का? ती कुमकुम भाग्य आहे का? गेली
कुमकुम भाग्य आहे पण ती नाही बघत मी.
नाही का? अजून कोणती?
दोनच मालिका बघते, पार्वती आणि भाग्यलक्ष्मी.
आणि मराठी मालिका आवडत नाही का एखादी? मराठी नाही बघा आवडत आहे ना?
नाही,
कसं काय
त्याच आवडते मला बुवा.
मराठी बघायची ना पाहिजे मग कोणची तू?
ते नाही बघत. कितलं लागेल तेच माहिती नाही.
ती झाशी राणी आज कोणती मालिका होती? जय मल्हारची झाशी राणी
ती कधी लागत संपली ती.
संपली आता?
हा,
आता लागत नाही परत.
पिक्चर मालिका राहत होती झाशीच राणी.
कोणती? आणि जय मल्हारची तुमची
जय मल्हारची लागते काय का अजून बघितलं.
ती बघायची ना मग.
असं मालिक लागली तर टीव्ही बंद करावं वाटते अशी डायरेक्ट वरून डिश बंद करावं असं वाटतंय. ते मालिक लावली ते मालिकात पाहत नाही, आपल्याकडे काम चालू आणि ते तिकडे टीव्ही चालू. काय मग जसं मालिक लावली म्हणून लावली.
मालिकच बघत असते मी, सगळं काम ओके काय झाल्यावर.
काय नाही, सगळं काम ओके झालं.
12 वाजता सगळं काम आवरतं.
काय नाही, आता 12 वाजता तसं काय काम नाही आवरलं आज.
12 वाजता सगळं काम आवरतंय.
काय काम नाही आवरलं आज 12.
12 पासून पुढं दोन मालिका बघायच्या झालं. मग आपल्याला संध्याकाळचं
12 12 12 2 का?
12 ते 2, दोन मालिका एक एक घंटे द्या.
इकडे टीव्ही चालू म्हणजे चालू.
इथं फुगा होता ना हातात होय, कुठं टाकला?
पडला का? खाल्ला काय ना?
यो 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 धर, धर.
तर भेटू.
गाई गाई गाई.
तो शूट घेतला काही संभाजीनगरला तर बघू आपण, तोपर्यंत बाय. तर आलो फायनली गाडीमध्ये. मला वाटतं येणार नाही येऊ ना, आला येऊ. यांनी फोन फोन रिसीव नाही केला दोन वेळेस. टाकतोय व्लॉगमध्ये, लंबा व्लॉगमध्ये घेतलेलं आहे तुला.
अच्छा,
आता कुठे जायचं आपल्याला?
आता प्रोझोन मॉलला.
प्रोझोन मॉल डायरेक्ट.
हो, प्रोझोन मॉल, तिथून जालना.
बर बर, बाहेरून गाडी शूट केलं असतं आपण.
हा.